विकसित भारत संकल्प यात्रा आज देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय मोदी साहेबांच्या कल्पनेतून निघालेली ही संकल्प भारत यात्रा आज इंदापूर तालुक्यामध्ये छत्तीस गावामध्ये पोहोचलेली आहे उर्वरित राहिलेली जी गाव आहेत ती सुद्धा सव्वीस जानेवारीपूर्वी आम्ही पूर्ण करणार आहोत आज फळक गावामध्ये याचा समारंभ झाला आणि बऱ्यापैकी लाभार्थींना काहींना संजय गांधी का दरदार योजनेचे मंजुरीपत्र दिले काहींना आयुष्यमान भारत कार्ड दिले काहींना रेशन कार्ड देण्याचा प्रयत्न झाला अशा पद्धतीनं लाभार्थींना हा थेट लाभ कसा होतोय हे केंद्र सरकारच्या सत्तावन विभागाच्या वतीनं ज्या योजना राबवल्या गेल्या त्या सगळ्या योजनेची माहिती आणि एक व्हिडिओ लोकांच्या समोर मांडला अतिशय समाधान लोकांच्यामध्ये आहे कारण माननीय मोदी साहेबांची ही गॅरंटी आहे मोदी साहेबांच्यावर एक विश्वास आहे की ह्या देशाला जगामध्ये दे पुढे नेण्याची क्षमता ही विश्वव्यापी नेतृत्व माननीय मोदी साहेबांचं आहे आणि म्हणून आज ही संकल्प भारत संकल्प यात्रा इथं आलेले आहे आम्ही सर्वजण त्याचं उत्स्फूर्त स्वागत करतोय सगळेच कार्यकर्ते आणि विशेष करून प्रशासनामधले पण सगळे कर्मचारी अधिकारी ग्रामपंचायत लेवलचे सगळे कार्यकर्ते हे जू ओतून त्या भारत संकल्प यात्रेमध्ये काम करतायत आणि मला असं वाटतं इंदापूर तालुक्यापुरतं जर बोलायचं झालं तर मोठ्या प्रमाणामध्ये करोडो रुपयाच्या माध्यमातून अनुदान लाभ आज इथल्या सगळ्या लाभार्थ्यांना मिळतोय मी एवढंच आवाहन करेल की ह्या विकसित संकल्प भारत यात्रेचा फायदा सर्व जनतेनी घ्यावा जे कोणी पात्र असतील त्यांना ह्याचा लाभ मिळवून देण्यामध्ये जर काय अडचण आली आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांना सहकार्य करायला तयार आहे